नमस्कार. आता सकाळी पार्थ उठून सोफ्यावर बसलेला असतो आणि लगेच त्याला रम्या ही कॉफी घेऊन येते. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, नकोय मला कॉफी. रम्या म्हणते, असं काय करतोस पार्थ, तुझ्या आवडीची सिरमन कॉफी आहे. तेव्हा पार्थ मग ती कॉफी घेतो. रम्या विचारते, पार्थ तू इथे का झोपतोस? अरे तुझी हरकत नसेल तर तू माझ्या रूममध्ये झोप. पार्थ म्हणतो, रम्या काही काय बोलतेस, कळतं का तुला? रम्या म्हणते, अरे तसं नाही, तू माझ्या रूममध्ये झोप, मी आईच्या रूममध्ये झोपेन. तेव्हा पार्थ म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. आता ते दोघं बोलत असताना बघून नंदिनीला राग येतो. नंदिनी बघत असते रम्याने पार्थसाठी कॉफी बनवली आहे, ती कॉफी घेऊन जाते. नंदिनी काहीच बोलत नाही. त्यानंतर आता काव्या ही पार्थला म्हणते, मला बाईकवरून सोडाल का कॉलेजला? तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो सोडतो ना. पार्थ खूपच खुश होतो आणि तो लगेच त्या काकांना गाडी धुवायला सांगतो आणि बाईक तयार ठेवतो आणि म्हणतो पा काव्याला, चला बाईक रेडी आहे, छान धुवून वगैरे घेतलेली आहे, आपण बाईकवरून जाऊया. आता पार्थ असं म्हणताच काव्या म्हणते, नको मला नाही यायचं आहे तुमच्यासोबत, मी नाही येणार, मी जाईन माझी माझी. त्या पार्थ म्हणतो, अशा काय या, आता मला म्हणाल्या मला बाईकवरून सोडा आणि आता नको म्हणतायत, नक्की ना यांच्या मनात काय चालू असतं ना तेच समजत नाही. काव्या निघून जाते. तेवढ्यात रम्या येते. रम्या म्हणते, पार्थ मला सोडशील का रे मंदिरामध्ये आणि घेऊन पण ये येताना. तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे. आता रम्या पार्थसोबत मंदिरात जाते आणि येताना पा पार्थ तिला घेऊनसुद्धा येतो. आता दोघं एकत्र येतात गाडीवरून आणि आता मुद्दाम नंदिनी समोर असते. तेव्हा लगेच रम्या पार्थला म्हणते, पार्थ thank you हा, तू मला बाईकवरून आणून पण सोडलंस आणि नेऊन पण घेऊन पण गेलास, खरंच thank you हा. आता नंदिनीला राग येतो की ही सारखी पार्थच्या जवळजवळ करते, सकाळीसुद्धा त्याला कॉफी नेऊन दिली, त्याच्या बाजूला जाऊन बसली होती, आता त्याच्या बाईकवरून आली काय गेली काय, ही रम्या नक्की काय करते, तिचं काय चाललंय? ती मुद्दाम पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि ती बोललीच आहे की मी काव्याचं आणि पार्थचं लग्न मोडून राहणार म्हणजे राहणार, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि रम्या ही रूममध्ये जाते आणि नंदिनी तिच्या पाठोपाठ जाते आणि तिला म्हणते, काय चाललंय तुझं हे, का पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतेस तू? सकाळी त्यांना कॉफी नेऊन दिलीस, आता त्यांच्या बाईकवरून आलीस काय गेलीस काय, काय चाललंय काय तुझं हे? काव्या काही बोलत नाही याचा अर्थ असं समजू नकोस की तिला हे सगळं मान्य आहे म्हणून, तिला हे अजिबात मान्य नाही आहे. मी तुला आधीच सांगते हा, पार्थपासून लांब राहण्याचा प्रयत्न कर आणि माझ्या काव्याचा संसार मोडण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा रम्या म्हणते, अगं नंदिनी कशाला तू एवढी भडकतेस, तुला काय एवढा त्रास होतोय, तुझ्या बहिणीला काही त्रास होत नाहीये, ती काही मला बोलत नाहीये, मग तू का मला बोलतेस, तू कोण आहेस बोलणारी? तेव्हा नंदिनी म्हणते, मी काव्याची मोठी बहीण आहे, बहीण या नात्याने मी माझ्या बहिणीचा संसार वाचवणार, तुला तिच्या संसारात ढवळाढवळ करून देणार नाही. असं म्हणून नंदिनी तिथून निघते आणि बाहेर येताना बाहेरून कडी लावते आणि आतमध्ये रम्याला कोंडून ठेवते आणि आता खाली येते. आता रम्याला बाहेर यायचं असतं पार्थशी परत बोलायला, पण ती दरवाजा वाजवत असते तर बाहेरून कडी असते. तिला कळतं की हे सगळं नंदिनीनेच केलं असणार, तिने मुद्दाम मला कोंडून ठेवलं असणार. आता नंदिनीने रम्याची चांगलीच फजिती केलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.